हम्म. तार बी घ्यावं. मोबाईल क्लॅरिटी काय.
लांब सारखा लांब. नमस्कार, मी गोवर्धन बडे. आज आपण आहोत गाव धारूर तालुक्यातील गावंदरा या ठिकाणी. तेलगाव येथून स्वर्गीय सुंदररावजी सोळंके सहकारी साखर कारखाना येथील अ, मुख्य लाईटची जी तार आहे ही तार गावंदरा येथील मुख्य रस्त्यावरील जी काही वस्ती आहे गावंदरा येथील नागरिक आहेत त्यांच्या घरासमोरून गेली आहे आणि या ठिकाणी अ, या नागरिकांकडून अनेक वेळा संबंधित कारखान्याला अर्ज करण्यात आले आणि या ठिकाणी आज पाहू शकता की अ, नारळाला आग लागली मोठ्या. या ठिकाणी जे काही झाड आहेत ते झाडं जळत आहेत. अ, या ठिकाणी अ, वस्तीमध्ये अनेक वेळा अर्ज करण्यात आले नागरिकांकडून की ही तार काढण्यात यावी, मात्र या ठिकाणी जे काही नागरिकांच्या जीवाला मोठा धोका निर्माण झाला आहे याकडे कारखाना प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे.
तेलगाव सहकारी साखर कारखाना इथे मी अर्ज दिलेला आहे. माझं नारळाचं झाड आहे, वरून डायरेक्टली तार गेलेली आहे कारखान्याची. अर्जंट तार हे डायरेक्ट तार असल्यामुळे मी अर्ज देऊन सुद्धा हे काढत नाही. त्याच्यामध्ये जीवहानी होण्याचे भरपूर अडचणी आलेल्या आहेत. नारळाचं झाड आज पेटलेलं आहे, पाणी टाकून उगवले, आता सध्या ते अजून बी पेट आहे. त्याची दक्षता कोणत्याही घ्यावी.
त्याविषयी तुम्ही किती वेळेस अं, सुंदररावजी सोळंके कारखान्याला अर्ज केला?
दोन वेळेस अर्ज केलेला आहे, ते नुसतं येतो म्हणते तर कुणी काही लक्ष देत नाही.
आता या ठिकाणी तुमचे वाहनं लावलेले आहेत, तर समोर घर आहे, तर भीती वाटत नाही का याची?
भीती वाटते. आज तर खूप मोठा झाड आला होता ना, पेटलं होतं झाडवर पाणी मारलं आता सध्या.
तर प्रशासनाला, कारखाना प्रशासन काय विनंती कराल तुम्ही?
त्यांना सांगू की एवढे झाड तोडून किंवा लाईट हटवा साईडला किंवा झाड कट करून काढावे.